महाराष्ट्रातील प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्याला महायुती सरकारनं प्रथम प्राधान्य दिलंय, अशी माहिती आमदार रवींद्र चव्हाण यांनी आज Kolhapur आत पत्रकारांशी बोलताना दिली. याचबरोबर पक्ष देईल ती जबाबदारी आपण कार्यकर्त्याच्या भूमिकेतून पार पाडू, असंही त्यांनी सांगितलं.
डोंबिवलीचे आमदार रवींद्र चव्हाण आज Kolhapur जिल्हा दौऱ्यावर आले होते. या दौऱ्यात श्री अंबाबाई देवीचं दर्शन घेतल्यानंतर पत्रकारांशी बोलताना आमदार चव्हाण यांनी विविध विषयांवर भाष्य केलं. राज्यात विधानसभा निवडणुकीत महायुतीला घवघवीत यश मिळालंय. विरोधी पक्ष औषधालाही शिल्लक राहिलेला नाही, असं सांगत आमदार चव्हाण यांनी राज्यातील प्रलंबित प्रश्न मार्गी लावून जनतेला सुराज्य देणं हे महायुती सरकारचं पहिलं प्राधान्य आहे, असं नमूद केलं.
विविध कामं जी प्रलंबित आहेत, ती प्रलंबित कामं ती महायुतीच्या सरकारमधील असणारे आदरणीय देवेंद्रजी असतील, एकनाथराव शिंदे असतील, आदरणीय अजितदादा असतील आणि संपूर्ण मंत्रिमंडळ हे एक मुखाने त्या सर्व जनतेच्या कामांना योग्य प्रकारे मार्गस्थ करो असं आईच्या चरणी साकडं घातलं आहे.
महायुतीच्या सध्याच्या मंत्रिमंडळात आपल्याला स्थान मिळालं नसलं तरीही आपण नाराज नाही. पक्ष यापुढं देईल ती जबाबदारी आपण कार्यकर्त्याच्या भूमिकेतून पार पाडू, असंही आमदार रवींद्र चव्हाण यांनी सांगितलं.
जी जी जबाबदारी पार्टी आमच्यावरती सोपवत असते, आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते ती जबाबदारी अतिशय प्रामाणिकपणे पार पाडण्याचा प्रयत्न करतो. जी जबाबदारी यानंतरही पार्टी देईल ती जबाबदारी अतिशय चांगल्या पद्धतीने पार पाडेल, यात काही शंका नाही.
यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष विजय जाधव, संताजी घोरपडे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.